नमस्कार मित्रांनो मित्रांनो जसं की तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल की janhavi killekar ही पुन्हा एकदा सूरज भाऊ चव्हाण याला बारामतीला भेटायला गेली होती. भाऊबीजचं ते निमित्त होतं, तर पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला ती आणि तिचा जो नवरा होता आणि तिचा पोरगा होता जिशान, तर ते तिघंजणं सूरज चव्हाणला पुन्हा एकदा भेटायला गेले होते. एकदा आधी देखील जान्हवी त्याला भेटायला गेली होती, तर ते रात्रीचा टाईम होता तेव्हा ती त्याला सगळ्या त्याच्या परिवाराला भेटली आणि पुन्हा एकदा ती जाऊन भेटली होती. आपण एक आधी एक व्हिडिओ पण केला होता की अंकिता वालावलकर हिला देखील सूरज चव्हाणला भेटायचं आहे, पण तिला तो एक स्लॉट भेटत नाही आहे किंवा मग सूरज चव्हाणचे जे पण आजूबाजूचे जे पण आहेत तर ते तिला भेटून देत नाही आहे असं काहीतरी आहे. पण जान्हवी किल्लेकरला भेटून देतात ते आणि अंकिता वालावलकरला नाही भेटून देते, हे काहीतरी मला थोडंफार हे वाटते. कारण की जे पण बिग बॉसच्या घरात आपण बघितलं होतं तर janhavi killekar ही सूरजच्या विरोधात असायची नेहमी. म्हणजे सूरजला कॅप्टन्सी देखील भेटली तेव्हा पण जान्हवी किल्लेकरनी त्याच्यासाठी टाळ्या नव्हत्या वाजवल्या किंवा मग सूरजची जेव्हा पण तारीफ व्हायची किंवा मग ज्याचं चांगलं बोललं जायचं तेव्हा पण जान्हवी किल्लेकरला असं म्हणजे तिच्या तोंडावरती ते एक्सप्रेशन्स असायच्या किंवा मग तिच्या भावना असायच्या त्या सूरजच्या प्रती चांगल्या नसायच्या आणि त्याच्या विरोधातच असायच्या. पण अंकिता वालावलकर ही नेहमी सूरजचं चांगलंच बघायची आणि सूरजला देखील तिने चांगल्यारीत्या तिने शिकवलं होतं. बिग बॉसच्या घरात देखील तिला म्हणजे त्यांनी बहीण मानलं होतं आणि तिने देखील त्याला भाऊ मानलं होतं. पण एकूणच एक वेगळी परिस्थिती बिग बॉसच्या घराच्या बाहेर आल्याच्यानंतर आपण कंटेस्टंटमध्ये बघायला भेटते की अंकिता वालावलकर ही दूर झालेली आहे सूरजपासून आणि जी janhavi killekar आहे ती एकदमच ती जवळ आलेली आहे. ती एकदमच त्यांचं बहीण भावाचं नातं आणि हे, कारण की बऱ्याचशा प्रेक्षकांना हा सवाल देखील पडला असेल की janhavi killekar ही सूरज भाऊ चव्हाण ह्याचा प्रसिद्धीचा वापर करून घेते का काय? कारण की बिग बॉसच्या घरात हे असं कधीच नातं दिसलं नाही की janhavi killekar आणि suraj chavan हे एकत्र बसलेले आहेत आणि कुठल्या तरी चांगल्या गोष्टीवरती बोलतात आहे किंवा मग janhavi killekar ही सूरजला चांगलं समजून सांगते असं काहीतरी, किंवा मग जान्हवीने कधीतरी बिग बॉसच्या घरामध्ये सूरजच्या साठी काहीतरी चांगलं देखील बोललेलं आहे. कारण की दोघांची जोडी पण होती, बेडी जोडी अशी ते टास्क होता, त्याच्यामध्ये देखील जान्हवी हे सूरजच्या सोबत होती, पण असं म्हणजे त्यांचं असं एकदम संभाषण असं कुठलं काही दिसलं नाही. कारण की सूरज हा इकडे तिकडे वावरत असायचा, इकडे तिकडे फिरत असायचा, जान्हवी ही जेलमध्ये बंद असायची, पण त्यांचं असं काही संभाषण असं दिसलं नाही. पण बिग बॉसच्या घराच्या बाहेर आल्याच्या नंतर सूरज भाऊ चव्हाण ह्याचं एकदमच असं मोठं स्टारडम बघून हे जी janhavi killekar ही आता जे वागती सूरज चव्हाणबद्दल एकूणच चांगलं आहे. म्हणजे तुम्ही बहीण भावाचं नातं मानलेलं आहे, पण बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही एक वेगळं होतं आणि आत्ता एक वेगळं आहे असं काहीतरी आहे का? कारण की janhavi killekar हिने बिग बॉसच्या घरात देखील एक वेगळं दोन रुपये तिची दाखवली होती. कारण की पॅडी दादाचा जो इन्सिडेंट झाला होता त्याच्या आधी जान्हवी एक वेगळी होती आणि पॅडी दादाचा इन्सिडेंट झाल्याच्या नंतर एकूणच ती nikki tamboliच्या विरोधात जाऊन आणि अरबाजच्या विरोधात जाऊन एकूणच ती वेगळी दिशेला गेली होती. तसंच काहीतरी बिग बॉसच्या घराच्या बाहेर आल्याच्या नंतरच तिथं दिसते की सूरजच्या चव्हाण सूरज चव्हाणच्या आधी म्हणजे बिग बॉसच्या घराच्या मध्ये ती विरोधात होती आणि आता एकदमच ती जवळ गेलेली आणि बहीण भाऊ आणि त्याच्यासोबत त्याला भेटायला जाते, त्याच्यासोबत इंटरव्ह्यू देते आणि बरंच काही गोष्टी असं होतं ते आणि फॅमिली देखील घेऊन जाते, असं काहीतरी दिसतंय आपल्याला. पण म्हणजे प्रसिद्धीचा वापर हा ह्या पद्धतीने देखील होऊ शकतो. म्हणजे मला फक्त मला फक्त एक janhavi killekar जे फॅन्स असतील किंवा मग ती जर का बघत असेल तर आम्हाला फक्त एकच फक्त एक सवाल आहे किंवा मग एक फक्त एक म्हणणं आहे की बाबा तुमचं जे हे नातं आहे ते त्याच्या आता जो टॉपला आहे तो आता टॉपला आहे, तो कधीतरी त्याचं ते जे स्टारडम आहे किंवा काय ते कधीतरी थोडंफार खाली येणार आहे, तर तुम्ही त्या टायमाला देखील त्याच्यासोबत राहा. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की फक्त तो टॉपला आहे म्हणून त्याच्यासोबत राहिला आणि नंतर मग तुम्ही त्याच्यावर तेव्हा त्याचा आता वापर करून घेणार तुम्ही त्याच्या प्रसिद्धीचा आणि स्वतःची इमेज क्लिअर करून घेणार, असं काहीतरी तुम्ही करून घेणार. कारण की जान्हवीची इमेज ही महाराष्ट्राच्या मनात ही अगदी खालच्या पातळीला गेली होती की सुरुवातीच्या काळात जे वागली होती, जे विलन कॅरेक्टरमध्ये जे गेली होती, जे तिने टिप्पणी जे बोलली होती, पॅडीदादा असू दे बाकी इतर सदस्य असू दे, ते अतिशय महाराष्ट्र जनतेला आवडलं नव्हतं. पण त्याच्यानंतर तिने जे इमेज तिने बदलली किंवा मग बदलायचा प्रयत्न जो केला होता nikki tamboliच्या एकदमच विरोधात जाऊन, कारण की काय झालं पण नव्हतं पण ती एकदमच विरोधात गेली होती. तसंच काहीतरी बिग बॉसच्या घराच्या बाहेर आल्याच्यानंतर आपण बघितलं की सूरजच्या एकदमच ती जवळ गेली आणि फक्त आम्हाला तेवढंच म्हणणं आहे की बाबा तू नंतर पण म्हणजे आपण एक दोन तीन वर्षांनी किंवा मग हे नातं असंच टिकून राहू दे. म्हणजे जान्हवीला एखादी मोठी मूवी भेटली किंवा मग एखादं मोठं सिरियल भेटली आणि त्याच्यानंतर मग ही एकदमच विसरून गेली, कारण की सूरज भाऊ चव्हाण हा जो स्टारडम आहे तो टॉपला आहे आता, पण काही वर्षांनी थोडाफार खाली येऊ शकतो किंवा मग जे प्रेक्षक आहेत तो थोडाफार आता नवीन बिग बॉस आलं, नवीन बिग बॉस मराठी आलं तर एक वेगळ्या पद्धतीने जाऊ शकतो आणि सूरज भाऊ चव्हाणचं थोडंफार स्टारडम खाली आलं तर मग तेव्हा janhavi killekar किंवा मग इतर जे बिग बॉसचे सदस्य आहेत जे त्याला जाऊन भेटतात ते त्याचा जर प्रसिद्ध वापर करून घेतात ते, आमचं तर असं म्हणणं आहे. पण त्याच्यानंतर मग तुम्ही त्याच्यासोबत राहशाल का नाही राहशाल ते आम्हाला फक्त सांगा, बाकी काय नाही. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते जे हे बिग बॉसचे जे कलाकार आहेत ते सूरज भाऊ चव्हाण ह्याच्या स्टारडमचा उपयोग करून घेतात ते का नाही करून घेते, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.